आपण पाहत आहात Satyadarshan News.
बैलगाडा शर्यतीसाठी आले नवीन अपडेट. बैलगाडा शर्यत म्हणजे एकदम मातीतील खेळ. रांगड्या गड्याने खिल्लारी बैलाच्या मशागतीने दम दाखवायला की मिळवलं. मातीशी नाळं घट्ट करणाऱ्या या खेळास दृष्ट लागली होती, पण आता समदं कसं व्यवस्थित झालंय. पण एक अजून नियम आलाय बघा, त्याशिवाय काळ्या आईच्या लेकराला या शर्यतीत भाग घेता येणार नाही. बघ बिगी बिगी जाऊन इतकं एक काम केलं की झालं. बैलगाडा शर्यतीत करा की आनंदाची उधळण, दाखवा दम. कोणी अडवलंय तुम्हाला? पण हा एक नियम जरूर पाळा. सर्जा राजासाठी इतकं काम करावं लागतंय बघा. बैलगाडा शर्यतीसाठी महत्त्वाची बातमी आहे. कानाला बिल्ला नसलेल्या बैलाला शर्यतीत भाग घेता येणार नाही. टॅग नसलेल्या बैलांना बैलगाडा शर्यतीमध्ये सहभाग घेण्यास परवानगी देऊ नये, असे संदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले आहे. इयर टॅग नसल्यास पशुधनाची खरेदी विक्रीही करता येणार नाही. 1 जूनपासून इयर टॅग बंधनकारक असल्याचे शासनाने पत्रकार परिषद काढले होते. इयर टॅग एक बारकोड पद्धती आहे, जी सॉफ्टवेअरमध्ये डेव्हलप केलेली आहे. त्याची नोंद भारत सरकारकडे असते. बाजार समिती, आठवडी बाजार, खरेदी विक्री संघ यांनी इतर पशुधनाची ही विक्री करताना हा टॅग दिला जातो. असे आहे की यावर लक्ष द्यावे लागणार आहे. नसेल तर अशा विक्रीवर बंदी घालावी, असा शासन आदेश आला आहे. तेव्हा बैलगाडा शर्यतीत भाग घेण्यापूर्वी इयर टॅग जरूर करून घ्या.